भगवान राम को काल्पनिक कहकर कांग्रेस इस वोट बैंक को खुश करना चाहती थी। और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे।
जिम्मेदारी के साथ कह रहा हूं कि भारत के प्रधानमंत्री और उनकी सरकार भारत के मुसलमानों से उनकी शनाख्त को छीनना चाहते हैं। ख्वाजा अजमेरी के आस्थाने पर चादर बिछाइए। नरेंद्र मोदी इस मुल्क में तारीख लिखना चाहते हैं। क्या तारीख लिखना चाहते हैं? कि मैंने इस देश को, गांधी अंबेडकर के देश को मैंने हिंदू राष्ट्र बना दिया।
कि पुरुषोत्तम मर्यादा राम जी के बारे में कि हम उनका आदर करते हैं, सत्कार करते हैं, सम्मान करते हैं, करना पड़ेगा. इस देश में रहना है तो जय श्री राम बोलना पड़ेगा.
अ, नमस्कार, अ, मी प्रवीण दाभाडे, दलित टाइम्स मराठीमध्ये आपल्या सर्व श्रोत्यांचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण अ, लोकसभेच्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. अ, धर्माच्या मुद्द्यावर की विकासाच्या मुद्द्यावर एकंदरीत देशाचं राजकारण घडत आहे का, हा आपला प्रश्न आहे आजच्या चर्चेचा. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत सहभागी आहेत अ, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, लेखक आणि अ, राजकीय विश्लेषक राजीव रोटे सर. राजीव रोटे सर, आपलं आजच्या या चर्चेमध्ये अ, स्वागत आहे. आपण आजच्या या दलित टाइम्स मराठी या युट्यूब चॅनलवर आपण अ, चर्चेला सहभागी झाल्याबद्दल.
नमस्कार.
अ, आपल्या सर्वांना माहिती आहे की अलीकडच्या काळामध्ये अ, अ, देशाचं जे राजकारण आहे ते अत्यंत वेगवेगळ्या स्वरूपाचं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी maharashtra असेल, मणिपूर असेल, उत्तर भारत असेल, असं एकंदरीत प्रत्येक राज्यामध्ये, delhi मध्ये अलीकडच्या काळामध्ये आपल्याला जी राजकीय परिस्थिती पाहायला मिळते, maharashtra मध्ये आपल्याला जी वेगवेगळी राजकारणाची शक्ल पाहायला भेट-, अ, मिळत आहेत, ही अत्यंत आश्चर्यकारक, अ, सगळ्या घटना आपल्याला अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळतात की जी देशाच्या राजकारणामध्ये गेल्या अनेक, अ, शतकांमध्ये आपण कधी चित्र पाहिलं नाही. याच अनुषंगाने आपण आपला या सगळ्या याच्यामध्ये विषय अत्यंत महत्त्वाचा आहे की आता जे राजकारण जे होत आहे अलीकडच्या काळामध्ये की, अ, राम मंदिराचं उद्घाटन त्या अनुषंगानं आणि, अ, या सगळ्या याच्यामध्ये विकासाचा मुद्दा कुठे हरवलेला आहे का? माझा पहिला प्रश्न असा आहे राजू सरांना की अलीकडच्या काळामध्ये, अ, राम मंदिराचं उद्घाटन आणि नुकत्याच होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका, या सगळ्या याच्यामध्ये मात्र विकासाचा मुद्दा पूर्णपणे हरवलेला आहे. काय मत आहे या सगळ्याच्या बाबतीमध्ये आपलं?
अ, मला असं वाटतं की एक तर देश स्वतंत्र झाल्यापासून साधारणतः अ, आतापर्यंत म्हणजे दोन हजार चौदाची जी इलेक्शन झाली आणि त्यानंतर भा-, भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली, अशा या दोन टप्प्याचा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला थोडासा एक अभ्यास अ, करायला पाहिजे. जर अगोदरचं जर राजकारण पाहिलं तर त्याची राजकारणाचे मुद्दे, राजकारणाचे विषय हे वेगळे असायचे. पण दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी सत्तेवरती आल्यानंतर प्रामुख्याने त्यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा धार्मिकतेला धरूनच केंद्रितच असा मुद्दा राहिलेला आहे. म्हणजे राम मंदिर हा त्यांचा विषय होता आणि दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांनी राम मंदिर हा अ, विषय घेऊन मताचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला. कारण विकासाच्या मुद्द्यावरती त्यांच्या लक्षात आलं की आपण काही सत्ता प्राप्त करू शकत नाही. त्याच्यामध्ये फक्त धर्माच्या नावानं म्हणजे हिंदू मता मताचं ध्रुवीकरण करून अ, मुस्लिम मतं आणि इतर मतं ते कसे वेगळे आहेत अशा पद्धतीचे एक चित्र निर्माण करून आपल्याला सत्तेवरती येता येतं हे त्यांच्या लक्षात आलं. किंवा त्यांची स्वतःची एक हिंदू राष्ट्राची संकल्पना आहे त्या दिशेने त्यांना पुढे जाता येतं. आणि म्हणून मला वाटतं की दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस आता ज्या इलेक्शन आहेत या तिन्ही याच्यामध्ये धर्माचं राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसतंय. आणि प्रवीणजी, तुम्ही जे म्हणालात ते बरोबर आहे की या सगळ्या याच्यामध्ये विकासाचा मुद्दा हा पूर्णपणे मागे पडलेला आहे. आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढ वाढलेली आहे. जी जी काही वेल्थ आहे ही काही लोकांकडेच जाताना दिसते. म्हणजे देशामधले काही लोक प्रचंड ज्यांच्याकडे पैसा आहे ते आणखी श्रीमंत होताना दिसत आहेत. दुसरीकडे जो गरीब वर्ग आहे, जो दलित वर्ग आहे तो आणखी गरीब होता. मात्र अशा पद्धतीने दाखव दाखवलं जातं की या देशामध्ये सगळं काही आलबेल आहे. याचं कारण असं आहे की ह्या ज्या काही महत्वाच्या ज्या काही संस्था आहेत, माध्यम आहेत, या सगळ्या माध्यमावरती पूर्वीसारखं जे एक फ्रीडम होता तो फ्रीडम आता नाहीये. कुठेतरी कोणतरी त्यांना सांगतं आणि त्या पद्धतीने ते आपले एक अजेंडा जो आहे तो राबवत असतात. तर मला वाटतं यामुळे विरोधी पक्ष धोक्यामध्ये आलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकशाही जी आपली व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये विरोधी पक्षाचं स्थान खूप महत्वाचं असतं. ज्यावेळेस विरोधी पक्ष मजबूत असतो त्याच वेळेस लोकशाही चांगली चाललेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. परंतु अलीकडच्या काळामध्ये विरोधी पक्षाला तितकासा कुठेही वाव न मिळाल्यामुळे आणि जिकडे तिकडे सत्ताधारी किंवा त्यांचंच जे काय आपण म्हणतो की गुण गाणं किंवा ते किती चांगलं काम करतात हे सगळं दाखवण्याचा जो मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला जातो, तर हे थोडंसं भयावह आहे. त्याच्यामुळे लोकशाही धोक्यात येते की काय, असा एक असं एक चित्र निर्माण झाल्यासारखं दिसतं.
बरोबर, अगदी बरोबर.
प्रवीणजी,
अत्यंत महत्त्वाचे मुद्दे तुम्ही या सगळ्या चर्चेनिमित्तानं उपस्थित केलेले आहेत की अलीकडच्या गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये जे धर्माच्या नावावर सुरू असलेलं राजकारण, मला असं वाटतं की धर्माच्या नावावर सुरू सुरू असलेलं राजकारण हे काय अलीकडच्या दहा वर्षातच नाही, तर गेल्या अनेक शतकांपासून आपल्याला देशाच्या राजकारणामध्ये पाहायला मिळते. परंतु आता अलीकडच्या काळामध्ये वर्तमान परिस्थितीमध्ये धर्माच्या नावावर सुरू असलेलं राजकारण जे आहे त्याची तीव्रता जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटते. कारण आता आपण जर बघत असाल भारतीय जनता पक्षाचे किंवा इतर अन्य विरोधी पक्षाचे प्रचार देखील, तर त्या सगळ्या याच्यामध्ये विकासाचा मुद्दा मात्र अगदी दुय्यम स्तरावर आपल्याला पाहायला भेटतो. प्रत्येक उमेदवार असतील, राजकीय नेते असतील, आपल्याला मोठमोठ्या देवळात देवळात जाताना दिसत आहेत. कोणत्या धर्माचा आदर करायला पाहिजे निश्चितपणे त्यांचा ते प्रत्येकाचं व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, परंतु आपण सातत्याने विकासाचा मुद्दा मात्र सगळ्या याच्यामध्ये आपल्याला हरवताना आपल्याला दिसतो आहे. आणि त्या अनुषंगाने एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो की या सगळ्या परिस्थितीमध्ये धर्माच्या नावावर सुरू असलेलं जे राजकारण आहे आणि त्या आधारावर मतांची जी मागणी होती आहे, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण कोणता वेगळा पर्याय स्वीकारला पाहिजे का, किंवा कोणता पर्याय आपण निर्माण करण्याची आता या सगळ्या याच्यामध्ये गरज वाटते का आपल्याला? कारण हे लोकशाहीला प्रचंड घातक आहे असं मला वाटतं आणि म्हणून असं वाटतं.
याच्यामध्ये याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर आपला जो भारत आहे, या भारताचा इतिहास जर पाहिला तर प्राचीन भारत, आधुनिक भारत असे त्याचे भाग पडतात. या सगळ्यामध्ये एक गोष्ट आपल्याला दिसते की भारतामध्ये अनेक धर्म, अनेक जाती, अनेक पंथ हे सगळे राहिलेले आहेत. म्हणजे असं काही नाही की दोन हजार चौदालाच धर्म निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे धर्माचं स्तोम काहीतरी जास्त वाढवलं आहे, असं नाहीये. धर्म हा अगोदरपासून भारतामध्ये होता, परंतु भारतातील जी लोक आहेत यांचं जे एक नेचर आहे की भारतामध्ये अनेक धर्म असून सुद्धा त्यांच्यामध्ये एक सद्भावना होती, प्रेम होतं आणि ते त्यांच्यामध्ये एक इंटिग्रिटी, जी एकात्मता म्हणतो आपण, ती एकात्मता मोठ्या प्रमाणामध्ये होती. आणि आपल्या भारताचं जे काही संविधान आहे, या संविधानामध्ये सेक्युलर जे मूल्य आहे, तत्व आहे, हे खूप महत्वाचं आहे. सेक्युलर म्हणजे state has no any religion, देशाला कुठलाही धर्म नाही, पण या देशामध्ये जितक्या धर्माची लोक आहेत त्या सगळ्या धर्माचा आदर केला जाईल किंवा त्यांना त्यांच्या धर्माप्रमाणे आचार विचार व्यक्त करण्याची मुभा दिले गेलेले आहे. म्हणजे असं एक उदारमतवाद आपल्या संविधानामध्ये आहे. परंतु झालं काय की विचारधारेच्या पातळीवरती Bharatiya Janata Party, R S S हे हिंदुत्ववादी विचारधारेचे लोक आहेत आणि यांचं आताच नाही तर यांचं खूप अगोदरपासून एक स्वप्न आहे, ते म्हणजे हा देश सेक्युलर नाही तर हा देश हिंदूचा आहे असं ते म्हणतात. आणि ते त्यांचं म्हणणं आहे की मग हिंदू आहे तर इथला धर्म हिंदूच असला पाहिजे, ऑफिशियल हिंदू असला पाहिजे. तर अशा पद्धतीने त्यांचे प्रयत्न असतात. आणि दोन हजार चौदा मध्ये जी सत्ता त्यांना मिळाली त्यानंतर त्यांना खूप मोठी मोकळीक मिळाली आणि त्यांनी त्याचा जो अजेंडा आहे हिंदुत्वाचा तो पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती इथले जे काय dalit आहे, म्हणजे हिंदू हिंदूमध्ये पण एक मोठा मोठा अडचणीचा भाग असा असतो की हिंदू एक जिन्सी कधीच नव्हते. हिंदूमध्ये सहा हजारापेक्षा जाती आहेत, वेगवेगळ्या भाषा आहेत आणि मग अशा या सगळ्या लोकांमध्ये एक विषमता जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग जिथे विषमता असते तिथे विकास नसतो. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टीला समान पातळीवरती घेऊन जाण्याचा काही काय तुमच्याकडे अजेंडा आहे, प्रोग्राम आहे? तर त्यांच्याकडे तसा कुठलाही प्रकारचा अजेंडा नसतो. ते फक्त म्हणतात की आम्ही सगळे हिंदू एक आहोत. अरे पण एक कसे काय? शंभर रुपये ज्यावेळेस तुम्हाला मिळतात त्यातले जर नव्वद रुपये कुठल्या तरी एका छोट्या वर्गाला मिळत असतील आणि दहा दहा रुपयामध्ये तुम्ही नव्वद लोकांना जर त्याची वाटणी करत असाल तर हे अन्यायकारक आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की विकास जो आहे हा देशाचा कधीच होणार नाही. देशाचा विकास व्हायचा म्हणजे काय, तर शेवटचा जो माणूस आहे त्या शेवटच्या माणसाचा अन्न वस्त्र निवारा आणि त्यांची जी काय वे ऑफ लाईफ आहे, जगण्याचा जो दर्जा आहे तो सुधारला पाहिजे. तर हे होताना दिसतंय का? तर मला वाटतं की हे कुठेही होताना दिसत नाही. अजूनही आपण जर खेड्यामध्ये गेलो किंवा अजूनही जे काय भटके विमुक्त किंवा वेगवेगळ्या जाती आहेत त्यांच्याकडे शिक्षणाचं वारच गेलं नाहीये असा त्याचा अर्थ होतो. तर तुम्ही पाहिलं महागाईमध्ये पेट्रोल आणि डिझेलचा भाव आपल्या भारतात प्रचंड वाढलेला आहे. आपल्यापेक्षा कमी भावामध्ये ज्याला आपण आपले आपल्यापेक्षा गरीब देश मानायचो म्हणजे बांगलादेश, नेपाळ किंवा श्रीलंका, इकडे पेट्रोलचे दर कमी आहेत. मग तुम्ही तुम्हाला कसं ते जमत नाही अर्थशास्त्र? आणि ज्यावेळेस पेट्रोल वाढतं त्यावेळेस सगळीच महागाई वाढते. म्हणजे फक्त तो मुद्दा पेट्रोल पुरता किंवा डिझेल पुरता मर्यादित राहत नाही, तर ती जी महागाई आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्याचा जो फटका आहे तो इथल्या गरीब dalit लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये सहन करावा लागतो. जीएसटीचं पण तेच आहे.
सरसकट जीएसटी आहे. त्याच्यामुळे काय झालंय की एखाद्या श्रीमंत माणसाला जर चार हजार डी जीएसटी द्यावा लागत असेल तर तो जर चार लाख कमवत असेल तर त्याला चार हजार काहीच नाहीये. पण जो माणूस दहा हजार कमवतो आणि त्याला चार हजार जीएसटी भरावा लागत असेल तर निश्चितपणे त्याचा अर्धा पगार जातो त्याच्यामध्ये. म्हणजे जीएसटी मध्ये जर हे वेगळे पण पाहिजे होतं की श्रीमंतासाठी वेगळी, गरिबासाठी वेगळी, तर असं इथे काहीच नाहीये. इथे फक्त सगळ्यांना जीएसटी समान. तर हा मुद्दाही सुद्धा अन्यायकारक आहे. महागाई आहे, प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे. तर ह्या अशा पद्धतीने आणि या सगळ्या गदारोळामध्ये धर्माचं स्तोम माजलेला आहे. एनजीओ सेक्टर पूर्णपणे लयास चाललेला आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हा तुम्ही जर काही लोकांना विचारलं तर ते महागाई वाढलं याचंही समर्थन करतात. तर मला वाटतं कुठे ना कुठे जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जे आहे किंवा जे माध्यम यांनी यांच्या नियंत्रणामध्ये असतात, तर हे लोकांना विचारही करू देत नाही की काय चुकीचं चाललंय आणि काय योग्य आहे ते. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीवरती लोकांनी विचार केला पाहिजे. आता तुमचा पुढचा प्रश्न जो होता की यावरती काहीतरी पर्याय असला पाहिजे, तर पर्याय काय करणार? म्हणजे दोन तीन गोष्टी आहेत. तुम्ही पर्याय निर्माण करायचं म्हणत असाल तर तो तुम्ही राज्य पातळीवरचा पर्याय म्हणता, देश पातळीवरचा म्हणता किंवा कुठल्या प्रकारचा पर्याय म्हणता, हा एक विचार करायची गोष्ट आहे. जर तुम्ही राज्य पातळीवरच्या पर्यायाची गोष्ट बोलत असाल तर राज्यामध्ये अनेक प्रादेशिक पक्ष असतात, तर ते पर्याय होऊ शकतात का, हा एक मुद्दा आहे. मग आता तुम्हाला देश पातळीवरच्या पक्षाशी जर लढायचं असेल तर तुम्हाला राज्य पातळीवरचे पक्ष आणि राष्ट्रीय पक्ष यांनी एकत्र होऊन आता सध्या जे काय भारतीय जनता पार्टीचं जे काय एक निर्माण झालेलं एक हे आहे, काय म्हणू आपण त्याला, एक एका प्रकारचं एक वेगळं संकट म्हणून म्हणता येईल. तर ते संकटापासून बाहेर पडायचं असेल, ते आव्हानातून बाहेर पडायचं असेल तर इथली जे प्रादेशिक सगळे पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत, सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. नाहीतर होतं काय माहितीये का, की साधं गणित आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं एनडीए जे आहे त्यांचं गणित आहे की ते अ, इतरांची मतं डिवाइड करतात आणि स्वतःची मतं हिंदुत्वाच्या नावाने एकत्रित करण्याचा प्रयत्न करतात, त्याचं ध्रुवीकरण करतात आणि त्यामुळे ते निवडून येतात. आता हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. महाराष्ट्रामध्ये पण विविध पक्ष आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने ते प्रयत्न करत असतात. सगळ्यांचं म्हणणं एकच आहे प्रवीणजी, तुम्ही जर बघितलं तर सगळ्यांना वाटतं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आता नको, निदान ह्या पाच वर्षात तरी नको, नंतर आलं तर चालेल. कारण खरी लोकशाही जी आहे ना ते त्याच वेळेस ती टिकेल ज्यावेळेस तुम्ही दोन वर्षानंतर सत्ता परिवर्तन होईल.
दोन टर्म ठीक आहे, एक टर्म दोन टर्म ठीक आहे, पण तिसरी टर्म किंवा चौथी टर्म असं जर होत राहिलं तर ती लोकशाही धोक्यात येते. त्यामुळे आता सध्या तुम्ही जर पाहिलं तर maharashtra मध्ये सगळ्या पक्षांना वाटतं की भाजपा नको, आता दुसऱ्या पक्षाचं सरकार आलं पाहिजे. पण दुसऱ्या पक्ष पक्षाचं म्हणजे कुणाचं आलं पाहिजे? तर मग एखादा प्रादेशिक पक्ष जर म्हणत असेल की मी सरकार आणतो, ज्या पक्षाचे एकही खासदार नसेल, दोनही खासदार नसेल, ते दोनशे बहात्तर आणि चारशे पारशे पारच्या घोषणा करणाऱ्या पक्षाबरोबर कशा पद्धतीने ते आव्हान स्वीकारू शकतात? हा एक विचार करण्याचा मुद्दा आहे. त्यामुळे याला पर्याय एकच आहे की तुम्हाला राष्ट्रीय पक्ष, प्रादेशिक पक्ष यांनी एक विचाराची मोठ बांधून निवडणुका लढवायला पाहिजे होत्या, पण सध्या तरी तसं काही दिसत नाही.
एक राजकीय विश्लेषक म्हणून शेवटचा प्रश्न असा आहे की आता ही सगळ्या अलीकडच्या काळातली किंवा आता जी लढाई लढाई जी आहे ती धर्मसत्ता विरुद्ध संविधानवाद्यांची एकंदरीत लढाई आहे एका शब्दात सांगायचं झालं. आणि आता या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये देशामध्ये जो इंडिया अलायन्स आहे आणि एकंदरीत महायुतीचं जे गठबंधन आहे, त्या सगळ्या याच्यामध्ये महायुती असेल किंवा एकंदरीत महाआघाडी, आपण इंडिया आघाडी म्हणू, इंडिया आघाडी तितक्या ताकदीनं महायुतीला किंवा मोदी सरकारला टक्कर देताना पाहायला भेटते का? ज्या भूमिकेमध्ये ते असायला हवे त्या भूमिकेत ते योग्य दिशेने आहेत का असं वाटतंय आपल्याला?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर बऱ्याचदा maharashtra पुरता जर विचार केला तर संविधानवादी फक्त बौद्ध समाज असं कधी कधी आपल्याला वाटू शकतं किंवा तशा पद्धतीचं एक चित्र maharashtra मध्ये असतं. मुळात मला वाटतं की इथला बहुजन वर्ग जो आता सध्या सुखाने जगतोय आणि सुखाने त्याने बऱ्यापैकी संसाधनं निर्माण केलेले आहेत, या सगळ्यांचं हे ही जी प्रगती, हा जो विकास आहे तो फक्त केवळ संविधानामुळे शक्य झालेला आहे. संविधानाने त्याला स्वातंत्र्य दिलं, संविधानाने त्याला समता दिली, बंधुत्व दिलं आणि यामुळे हा बहुजन वर्ग आज चांगल्या स्थितीमध्ये आलेला आहे. पण हा जो बहुजन वर्ग आहे हा स्वतःला संविधानवादी मानतो का, इथून प्र-, प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तर मला वाटतं की अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये संविधान म्हणजे हे बौद्धांचं अशा पद्धतीची पण एक गैरसमजुतीची किंवा चुकीची जी एक पद्धत आहे ही समाजामध्ये दिसते, तर ती अगोदर बदलण्याची गरज आहे. आणि तुमचा जो पुढचा प्रश्न आहे की इंडिया आणि एनडीए याचे याच्यामध्ये इंडिया जे आहे, जे विरोधी पक्षांचं एक अलायन्स आहे, हे एनडीएला तोड देऊ शकेल का, त्यांचं आव्हान स्वीकारू शकेल का? तर मला वाटतं की निश्चितपणे इंडियाला ते शक्य आहे. पण इंडिया इंडियाने काही गोष्टी विचारात घ्यायला पाहिजे होत्या. इंडियाने सगळ्यात अगोदर जे काही प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांना न्याय्य वाटेल अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्याशी बोलणं करायला पाहिजे होतं. त्यांना सत्तेचा वाटा वाटा देण्याचं पूर्णपणे त्यांना आश्वस्त करायला पाहिजे होतं, त्यांना व्यवस्थित चांगली आश्वासनं दिली पाहिजे होती. पण तसंही काही होताना दिसलं, कारण बरेचसे काही हे आहेत प्रभावी गट आहेत, ते पण इंडिया आघाडीमध्ये नाही, ते असायला पाहिजे होते. ते असते तर ते चित्र आणखी ठळकपणे चांगलं दिसलं असतं. पण आता प्रश्न तोच आहे की समजा ह्या सगळ्या गडबडीमध्ये पुन्हा जर भाजप सत्ता येणार, भाजपची सत्ता येणार असेल किंवा पुन्हा पाच वर्ष आपण लढाईच करत बसायचे का? म्हणजे रस्त्यावरच्या लढाया असतील किंवा आणखी कसल्या लढाया, न्यायालयीन लढाया असतील, तर ते मला वाटतं की कुठेतरी आपल्याला म्हणजे सगळ्यांनीच थोडंसं ब्रेन स्टॉर्मिंग किंवा आत्मचिंतन करायची गरज आहे. म्हणजे इंडियातील आघाडीतील जे लोक आहेत यांनी काही गोष्टी विचार करायची गरज आहे. आणि जे प्रादेशिक पक्ष आहेत जे स्वतःला संविधानवादी समजतात पण ते थोडं वेगळ्या पद्धतीने राजकारण करू इच्छितात, तर त्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि पुढे काय करता येईल याचा निश्चितपणे विचार झाला पाहिजे. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की देशभरातली जर वातावरण पाहिलं तर मला एक गोष्ट सांगायला आवडेल की देशामध्ये इंडियाची परिस्थिती खूप चांगली आहे. म्हणजे साऊथमध्ये तुम्ही जर बघितलं तर साऊथमध्ये एनडीएचं काहीच नाही. राहिला नॉर्थचा भाग आहे, नॉर्थच्या भागामध्ये पण तशी काही चांगली परिस्थिती दिसत नाही. म्हणजे काही ठिकाणी नॉर्थमध्ये त्यांना पैकीच्या पैकी सीट मिळालेल्या आहेत, तर त्या त्यामध्ये त्यांना आता जिथे पंचवीस सीट असतील तिथे पंचवीस सीट त्यांना मिळालेल्या आहेत, पण त्याच्या पुढे तर जाऊ शकत नाही ते, शक्यता ते खालीच येऊ शकतात आणि ते खाली येत आहेत. म्हणजे एकूणच जर वातावरण पाहिलं किंवा लोकांच्या आपण समाज माध्यमामध्ये जे चर्चा बघतो तर एनडीएचं नॉर्थ मधलं पण वजन कमी होत आहे, साऊथ मध्ये ते नव्हते आताही नाही आहेत. मणिपूर आणि तो जो ईस्टचा जो भाग आहे त्या भागामध्येही इतकी इतकी मोठी घटना घडली, सगळी मणिपूर जळत होतं तरी तिथे कोणी गेलं नाही, याचा तो राग लोकांच्या मनामध्ये आहे. तिथेही चित्र बदलतंय. महाराष्ट्राचं राजकारण तर आपण सगळे बघतोच आहोत. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक म्हणता येईल की सत्ता परिवर्तन ह्या वेळेस होण्याची दाट शक्यता आहे. आणि बरेचसे विचारवंत तर अगदी ठासून म्हणतायत की भाजप दोनशे किंवा त्याच्या आसपास राहील आणि त्रिशंकू किंवा इंडियाचं सरकार येण्याची शक्यता आहे, अशा प्रकारचं एक चित्र आहे. पण बघू आता ते काही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बाकीच असतात, जे काय ते चार तारखेला कळेल, तर तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल.
निश्चित निश्चितपणे आपण आपली मतं अत्यंत प्रखरपणे या व्यासपीठावर आपण मांडले. आमचा प्रयत्न हा होता की या सगळ्याच्या मध्ये की धर्माचा जो मुद्दा आहे तो अत्यंत प्रचंड आपल्याला जास्त प्रमाणामध्ये आपल्याला सोम असताना आपल्याला एकंदरीत दिसतो. या सगळ्याच्यावर आपण आपलं मत व्यक्त केलं अगदी प्रखरपणे, मुक्तपणे या व्यासपीठावर, त्याबद्दल मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो. या अनुषंगाने मी dalit times Marathi खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी ही मुलाखत घेण्याची संधी मला या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आपण चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.